नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, येणाऱ्या नवीन वर्षात स्वामींची सेवा सुरू करावी. तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल, स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींची सेवा करत असाल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून स्वामींची ही सेवा सुरू करा. नवीन वर्ष तुमचे सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जाईल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व कामं तुमचे पूर्ण होतील. जे या दोन हजार तेवीस वर्षी राहून गेलं, कोणतं कार्य राहून गेलं, कोणतं काम राहून गेलं, ते दोन हजार चोवीसमध्ये तुमचं नक्की पूर्ण होईल. स्वामींच्या आशीर्वादाने स्वामींची कृपा मिळेल, स्वामींचे अनुभव येतील, त्यांचा साक्षात्कार होईल. फक्त तुम्ही ही सेवा पहिल्या दिवसापासूनच सुरू करावी आणि जे सेवा करत असतील त्यांनी सुरू केली तरी चालेल किंवा जी सेवा ते करत आहेत तीच केली तरी चालेल. पण नवीन जर तुम्ही भक्त आहात, सेवेकरी आहात, तुम्हाला सेवा करायची आहे तर नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर एक जानेवारीपासून तुम्ही ही सेवा नक्की विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा करू शकतात. नक्की मित्रांनो, ही सेवा तुम्ही करायलाच पाहिजे. सकाळी किंवा संध्याकाळी कोणताही एक वेळ ठरवून घ्यायचा आहे आणि ही सेवा करायची आहे. जेवढी जमेल तेवढी करा. एक महिना जमेल एक महिना, तीन महिना जमेल तीन महिने, एक वर्ष जमेल एक वर्ष करा. जेवढी तुम्हाला जमेल तेवढी करा. सुखाचे दिवस नक्की येतात. सेवेचा अनुभव, सेवेचा साक्षात्कार, सेवेचा चमत्कार नक्की होतो. या सेवेत तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. चार गोष्टी म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी नित्य सेवा या पोथीतून एक वेळेस श्रीसुक्त वाचायचं आहे. श्रीसुक्त वाचून झाल्यावर तुम्हाला एक वेळेस पुरुष सुक्त वाचायचं आहे, जे की नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे, जो की तुम्हाला गुगलवर मराठीमध्ये तारक मंत्र मिळेल. तारक मंत्र झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. अकरा माळ खूप जास्त नसतात मित्रांनो, लवकर लवकर हे अकरा माळ होतात. सो तुम्ही असा विचार करू नका की खूप जास्त आहेत अकरा माळ, नाही, लगेच होतात. करायला गेलो की लगेच होतात. म्हणून पुरुष सुक्त एक वेळेस, तर श्री सुक्त एक वेळेस, तारक मंत्र एक वेळेस आणि अकरा माळ स्वामींचा जप ही सेवा नित्य नियमाने, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने केली, नवीन वर्षात सर्व कामं पूर्ण होतील, सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.